त्यांच्या आशीर्वादावर, त्यांच्या पाठबळावर या प्रभागामध्ये शिवसेनेचा भगवा फडके. या ठिकाणी सांगायला मला खेद पण वाटतो आणि दुसऱ्या बाजूला आनंद पण वाटतो. एक नाली सुद्धा ते या ठिकाणी बनवू शकले नाही, परंतु ही जी काही घरं आहेत, अतिक्रमित घरं, ही नावावर लावण्याचा एक मोठा निर्णय आमदार किशोरआप्पा पाटील यांनी घेतला. शहरातले सुमारे साडेतीन हजार घरं या ठिकाणी नावावर लागतायत आणि जनशक्ती विरुद्ध धनशक्ती अशीच ही लढत आहे. परंतु कुटुंबातून नेतृत्व केलेले ते एकदा पाच वर्षातून फक्त एकदा मतदानाच्या वेळेस लोकांपर्यंत पोहोचतात. अनेक आमिष दाखवून ते या ठिकाणी लोकांना भुलवतात. मात्र जनता आता वेडी राहिलेली नाही. जे लोक प्रकारची क्यू करावी अशी परिस्थिती आहे. आपण स्वतः काही करायचं नाही आणि जे काही या ठिकाणी निर्माण झालेलं आहे शिवसेनेच्या माध्यमातून आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जी काही नगरपालिकेची घडामोड या संपूर्ण शहरात आणि आमच्या प्रभागात सुरू आहे त्याच्यावर टीका करण्याचा एक केविलवाणा प्रयत्न ते करतायत. आणि एका बाजूला संघाला आर एस एसला खतपाणी घालायचं आणि दुसऱ्याकडे आम्ही काँग्रेसचे आहोत अशी शेखी मिरवायची, असा दुटप्पीपणा या ठिकाणी जनतेच्या लक्षात आलेला आहे.
पाचोरा नगरपालिकेच्या निवडणुकीत आता प्रचाराचा झंझावात जोरदार सुरू आहे. आपण जर बघितलं तर पाचोऱ्यामध्ये भाजप विरुद्ध शिंदेसेना असा सरळ सामना आपल्याला पाहायला मिळतो आहे आणि शिंदे सेनेकडून जोरदार प्रचार सुरू आहे. आपण प्रभाग क्रमांक सात मध्ये आहोत आणि ह्या प्रभागाचा विशेष म्हणजे या प्रभागामध्ये शिंदे सेनेकडून अ, अ, जे उमेदवार आहेत ते पती पत्नी आहेत. प्रवीण ब्राह्मणे आणि वर्षा ब्राह्मणे या दोघांना या ठिकाणावर उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्यामुळे ह्या प्रभागाकडे जर आपण बघितलं तर सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आपल्यासोबत प्रवीण भाऊ आहेत. भाऊ, काय सांगाल, कशा पद्धतीने निवडणुकीचा प्रचार सुरू आहे, लोकांचा रिस्पॉन्स कसा आहे?
मला या ठिकाणी सांगायला खूप आनंद वाटतो की या प्रभाग क्रमांक सात मध्ये जनतेने आम्हाला प्रचाराच्या दरम्यान भरभरून आशीर्वाद दिलेले आहेत, प्रेम दिलेलं आहे आणि निश्चित त्यांच्या आशीर्वादावर, त्यांच्या पाठबळावर या प्रभागामध्ये शिवसेनेचा भगवा फडकेल आणि या शहरामध्ये नवीन इतिहास निर्माण होईल असे आम्हाला विश्वास आहे.
अ, अ, दादा, आपण बघतोय की विकासाच्या मुद्द्यावर ही संपूर्ण निवडणूक सुरू आहे. आमदार किशोर पाटील यांच्या नेतृत्वात जो विकास झालेला आहे त्यावरच शिंदे सेनेच्या निवडणुकीचा अजेंडा आहे. प्रभागामध्ये कुठले कामं झालेले आहेत आणि नेमका आपला निवडणुकीचा अजेंडा काय?
खरं म्हणजे या ठिकाणी सांगायला मला खेद पण वाटतो आणि दुसऱ्या बाजूला आनंद पण वाटतो. आमच्या या प्रभाग क्रमांक सात मध्ये ज्यांनी वर्षानुवर्ष समाजाचं प्रतिनिधित्व केलं, या प्रभागाचं नेतृत्व केलं, असे जे उमेदवार होते त्यांनी या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं साधी एक नाली सुद्धा ते या ठिकाणी बनवू शकले नाही. परंतु आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या नेतृत्वात, नगराध्यक्ष संजय गोहिल यांच्या नेतृत्वात या प्रभागामध्ये जनतेच्यासाठी उपलब्ध अनेक सुविधा आम्ही निर्माण केल्या. मग ते शौचालयाची सुविधा असेल, ती बौद्ध विहाराच्या सुशोभीकरणाची सुविधा असेल, रस्ते असतील, पथदिवे असतील, अशा अनेक कामं आम्ही या ठिकाणी केले आणि या ठिकाणी जे आवर्जून ज्याचा उल्लेख केला पाहिजे असे जे अतिक्रमित घरं, कारण हा कष्टकरी लोकांचा एक सर्वसामान्य लोकांचा असलेला हा प्रभाग आहे. या प्रभागातली जी काही घरं आहेत, अतिक्रमित घरं, ही नावावर लावण्याचा एक मोठा निर्णय आमदार किशोरआप्पा पाटील यांनी घेतला. शहरातले सुमारे साडेतीन हजार घरं या ठिकाणी नावावर लागतायत आणि मला या ठिकाणी सांगायला आनंद होतो की आमच्या या प्रभागातले पहिल्या टप्प्यात जनता वसाहत, नागसेन नगर, आमची वाल्मिकी कॉलनी या भागातले जवळपास पावणे तीनशे घरांचा प्रस्ताव हा जमावबंदी आयुक्त पुणे यांच्याकडे अंतिम मंजुरीसाठी गेलेला आहे आणि नगरपालिका निवडणुकीच्या नंतर महिन्याभराच्या आत जे वर्षानुवर्ष अतिक्रमित घरांमध्ये आमचे बांधव राहत आहेत, आम्ही राहतो आहोत, तर हे सगळे घरं आमच्या नावावर होणार आहे याचा माझ्यासह सर्व प्रभागवासियांना या ठिकाणी खूप आनंद होतोय.
भाऊ, आपण जर बघितलं तर ही जी निवडणूक आहे आपल्या विरोधात अमोल शिंदे जे आहेत भाजपचे, त्यांचे काका उभे आहेत आणि एक दिग्गज व्यक्ती विरुद्ध सामान्य कार्यकर्ता अशी एक लढत पाहायला मिळते आहे.
निश्चित ही जनशक्ती विरुद्ध धनशक्ती अशीच ही लढत आहे, परंतु या लढतीत आपण जरी म्हणत असलात की ते दिग्गज आहेत, परंतु ज्या ज्या प्रभागांमधून आतापर्यंत त्यांनी नेतृत्व केलं किंवा त्यांच्या कुटुंबातून, शिंदे कुटुंबातून नेतृत्व केलेले आहे, ते एकदा पाच वर्षातून फक्त एकदा मतदानाच्या वेळेस लोकांपर्यंत पोहोचतात. अनेक आमिष दाखवून ते या ठिकाणी लोकांना भुलवतात. मात्र जनता आता वेडी राहिलेली नाही. जे लोक लोकांच्या सुखदुःखामध्ये सामील होतात, जो माणूस स्थानिक आहे अशाच उमेदवाराच्या पाठीशी या ठिकाणी जनता आहे आणि प्रचाराच्या या रॅल्यांदरम्यान आम्हाला प्रचंड तसा प्रतिसाद मिळतोय, लोकांचा आम्हाला आशीर्वाद मिळतोय आणि निश्चित या बळावर प्रस्थापित म्हणजे बंगल्यावाल्यांविरुद्ध सर्वसामान्य रस्त्यावर फिरणाऱ्या कार्यकर्त्याची ही लढाई आहे आणि या सामान्य कार्यकर्त्याच्या पाठीशी सर्व जनता या ठिकाणी राहील आणि पाचोरा शहरात एक वेगळा इतिहास निर्माण होईल असा मला या ठिकाणी शंभर टक्के विश्वास वाटतो.
सर, आपण बघितलं की तुम्ही ही निवडणूक जवळून पाहत आहात. आपण बघतोय की पहिल्यांदाच विरोधी पक्ष असेल किंवा सत्ताधारी, विकास या मुद्द्यावर ही निवडणूक सुरू आहे. सत्ताधाऱ्यांनी विकास केलेला आहे आणि विकासाच्या दर्जावरून आता विरोधक त्याच्यावर टीका करतायत, काय वाटतं?
खरं म्हणजे विरोधकांची क्यू करावी अशी परिस्थिती आहे. आपण स्वतः काही करायचं नाही आणि जे काही या ठिकाणी निर्माण झालेलं आहे शिवसेनेच्या माध्यमातून आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जी काही नगरपालिकेची घडामोड या संपूर्ण शहरात आणि आमच्या प्रभागात सुरू आहे त्याच्यावर टीका करण्याचा एक केविलवाणा प्रयत्न ते करतायत. या ठिकाणी निश्चितपणे दर्जेदार कामं झालेली आहेत आणि सर्व जनता त्याची साक्षीदार आहे. मला आणखी एक या ठिकाणी नमूद करायचं आहे की आमच्या या प्रभागाच्या लढतीचं आणखी एक वैशिष्ट्य असं आहे की या ठिकाणी जी काँग्रेस भाजपची बी टीम म्हणून अनेकांना हिनवते ती काँग्रेसच आमच्या या प्रभागामध्ये भाजपची बी टीम म्हणून पुढे आलेली आहे. काँग्रेसचे जे स्वतः जिल्ह्याचे नेते म्हणवतात अशा व्यक्तीच्या कुटुंबात थेट ठाण्याहून, मुंबईहून नगरसेविका या पदासाठी व्यक्ती त्यांनी आयात केलेला आहे आणि त्या व्यक्तीच्या नावाने ते मतं मागतायत. जे काँग्रेसचे पुढारी म्हणून या ठिकाणी वावरतात ते बाईकवर घरोघरी जाऊन प्रचार करतायत, गळ्यात कोणताच रुमाल टाकत नाही. एका बाजूला संघाला, आर एस एसला खतपाणी घालायचं आणि दुसऱ्याकडे आम्ही काँग्रेसचे आहोत अशी शेखी मिरवायची, असा दुटप्पीपणा या ठिकाणी जनतेच्या लक्षात आलेला आहे आणि जनता त्याला मतदानातून निश्चितपणे उत्तर देणार आहे.
सर, शेवटचा प्रश्न, जनतेला काय आवाहन करा?
मी जनतेला आपल्या माध्यमातून, आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आवाहन एवढंच करणार आहे की जो स्थानिक उमेदवार आहे, जो तुमच्या सुखदुःखात या ठिकाणी कामात आलेला आहे, मग तो अगदी कोविड काळापासून लोकांना रुग्णसेवा देण्याचा विषय असेल, ज्यावेळेला आमच्या या प्रभागामध्ये नागरिकांच्या घरामध्ये दरवर्षी पाणी शिरतं, त्यांना त्यांचे पंचनामे करून त्यांना धीर देण्यापासून नुकसान भरपाई मिळवून देण्यापर्यंतचा विषय असेल, या प्रभागातले रस्ते असतील, गटारी असतील, पददिवे असतील, अतिक्रमण नियमानुकूल करण्याचा विषय असेल, अशा विषयांचा पाठपुरावा जो व्यक्ती करतो आहे, जो पक्ष करतो आहे, जो नेतृत्व करत आहे, त्याच्या पाठीशी आपण सर्वांनी राहावं. आर्थिक प्रलोभनाला कोणीही बळी पडू नये एवढं मी एक आवाहन आपल्या या चॅनलच्या माध्यमातून समस्त जनतेला करतो आणि माझा या जनतेवर पूर्णपणे विश्वास आहे. या शहरामध्ये एक नवीन इतिहास येणाऱ्या तीन तारखेला आपल्याला घडलेला दिसेल.
सर, या प्रभागाच्या इतिहासामध्ये आतापर्यंत जर आपण बघितलं तर पहिल्यांदा जनतेतल्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी देऊन आमदार किशोर पाटील यांनी या जनतेला न्याय देण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. काय वाटतं?
निश्चितच आमच्या या प्रभागामध्ये खरं म्हणजे जवळपास दोन हजार आमची एस सी बांधवांची संख्या आहे. इथे आमचा वाल्मिकी बांधव आहे, इथे आमचा बौद्ध समाजाचा बांधव आहे, चर्मकार समाजाचा बांधव आहे. आम्ही सर्वजण वर्षानुवर्ष एकजुटीने या ठिकाणी राहतो आणि या प्रभागातून खरं म्हणजे हा एक नवीन पायंडा शिवसेनेने आणि किशोरआप्पांनी या ठिकाणी पाडलेला आहे की सर्वसामान्य कार्यकर्त्याला, रस्त्यावरच्या कार्यकर्त्याला या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. जनरलच्या जागेवरून एखाद्या एस सी उमेदवाराला उमेदवारी देणं आणि त्याच्यावर विश्वास टाकणं आणि त्यांना निवडणुकीमध्ये सर्वार्थाने ताकद देणं, त्यांचं मनोबल वाढवणं ही किमया फक्त शिवसेना करू शकते, किशोरआप्पा पाटीलच करू शकतात. आणि त्यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत जनता सुद्धा आमच्या पाठीशी या ठिकाणी आहे. या ठिकाणी आमचे वाल्मिकी समाजाचे जमादार रणजित दादा आहेत, भारतभाई आहेत, हे यांचा देखील सक्रिय सहभाग आमच्या या सर्व प्रचारात आहे. आपण ज्या ठिकाणी या ओपन स्पेसमध्ये उभा आहोत, हे ओपन स्पेस आपण जर पाहिलं तर हे अतिशय सुशोभित केलेलं आहे. हे पाचोरा नगरपालिकेच्या माध्यमातून आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या माध्यमातून साकारलेलं आहे. समोर आपण जे आंबेडकर भवन पाहतो आहे हे सुमारे अडीच कोटी रुपये खर्चून या ठिकाणी ही सुविधा सगळ्या आमच्या दलित बांधवांसाठी पाचोरा नगरपालिकेने आमदार किशोरआप्पा पाटील यांनी या ठिकाणी निर्माण केलेली आहे. आमच्या भागातलं बौद्ध विहार असेल, त्या ठिकाणी नुकतंच व्यायामशाळा सुद्धा आप्पासाहेबांनी मंजूर केली. समोर या ठिकाणी सुद्धा व्यायामाचं साहित्य आप्पासाहेबांनी मंजूर केलेलं आहे. आणि आमचा हा जो काही गोरगरीब जनता या भागात राहणारी, प्रभागात राहणारी आहे, त्या जनतेला खऱ्या अर्थाने न्याय देण्याची भूमिका त्यांनी घेतलेली आहे. म्हणून न- जनता निश्चितपणे शिवसेनेच्या आणि आमच्या पाठीशी आहे असा आम्हाला विश्वास वाटतो.
अ,